डॉक्टर कडूकर, शिवतारे अण्णा, उद्धव मारकड, चंद्रकांत कारके, सर्जेराव जाधव, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मी सर्व
महायुतीच्या सरकारनं या ठिकाणी महिलांना 1,500 रुपये खात्यावर जमा केलेले आहे. आणि म्हणून या ठिकाणी महायुतीच्या सरकारमध्ये दादांना या ठिकाणी शिंदे साहेबांनी धनुष्यबाणांची निशाणी दिली आहे आणि दादा फक्त या ठिकाणी फक्त आमदारच होणार नाही, तर या महायुती सरकारमध्ये ते मंत्री होणार आहेत. म्हणून दादाला या ठिकाणी तुम्हाला प्रचंड मताने निवडून द्यायचं. दादा एक प्रचंड बुद्धिमान, प्रशासनात अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. दादांचं जर या ठिकाणी वर्णन करायचं आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाचं वर्णन करायचं झालं तर मला वाटतं वेळ कमी पडेल. म्हणून या ठिकाणी आता तुम्ही खूप वेळेस मतदान केलं, थकला असताल, आता थोडं बदला. मला तुम्हाला विनंती करायची, तुम्ही थकला असताल, आता टोपेंना या ठिकाणी बटन दाबून दाबून थकला असताल, आता तुम्हाला परिवर्तन करायचे आणि ते परिवर्तन म्हणजे आता येणाऱ्या 20 तारखेला 1 नंबरचं बटन दाबून या ठिकाणी धनुष्य बाणाचं बटन दाबून या ठिकाणी हिकमतदादा पठाण यांना प्रचंड मताने निवडून द्यायचे. आपण द्याल अशी विनंती करतो आणि सर्वांना विनंती करतो, प्रत्येकाने आता जा आणि आपल्या पाहुण्या रावळ्याला सांगा की आता या ठिकाणी दादा आमदारच नाही तर आपल्याला मंत्री करायचे आणि म्हणून त्यांना निवडून द्या. या ठिकाणी आपण द्याल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.